पुण्यातील भुकुम गावातील vaishnavi hagawane हुंडाबळी प्रकरणातील आरोपी nilesh chavan याला शुक्रवारी नेपाळ सीमेवरून पोलिसांनी अटक केली. निलेशला आज न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयाने तीन जूनपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. हगवणे हुंडाबळी प्रकरणात निलेश याच्याकडे महत्त्वाचे पुरावे आहेत. त्याच्याकडे वैष्णवीची सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांचे मोबाईल होते. तेच मोबाईल फोन हस्तगत करण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस त्याला घेऊन त्याच्या कर्वेनगरमधील घरी पोहोचले होते. पिंपरी चिंचवड पोलीस आरोपी nilesh chavan याला घेऊन सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास कर्वेनगरच्या त्याच्या घरी दाखल झाले. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा होता. निलेश चव्हाणकडे असलेले दोन मोबाईल फोन जप्त करण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस त्याच्या घरी आले होते. vaishnavi hagawane हिची सासू लता हगवणे आणि करिश्मा हगवणे या दोघींचे मोबाईल निलेश चव्हाणकडे असून तेच फोन पोलिसांना ताब्यात घ्यायचे आहेत. निलेशने घरातील लॉकरमध्ये फोन ठेवल्याची माहिती पोलिसांना दिली. फेस लॉकने ही तिजोरी उघडायची असल्याने त्या कामी निलेश हवा होता. त्याचमुळे निलेशला आज त्याच्या घरी आणण्यात आलं होतं. पंचांसमोर तिजोरी उघडण्यात आली. जवळपास एक तास पोलीस निलेश चव्हाणच्या घरी होते. nilesh chavan याच्या घरातील दोन खोल्यांची पोलिसांनी पाहणी केली. पोलीस सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी निलेश चव्हाणला घेऊन पुन्हा निघून गेले. लता हगवणे आणि करिश्मा हगवणे यांच्या फोनमध्ये वैष्णवीच्या संशयित मृत्यू प्रकरणी महत्त्वाचे पुरावे असण्याची दाट शक्यता पोलिसांना आहे. लता आणि करिश्मा हगवणे यांचे फोन वैष्णवीच्या संशयित मृत्यू प्रकरणाचा गुंता सोडवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वैष्णवीच्या संशयास्पद मृत्यूचे प्रकरण समोर आल्यानंतर करिश्मा हगवणे आणि nilesh chavan यांच्यात फोनवरून संभाषण झालं होतं. वैष्णवीच्या मृत्यूची माहिती निलेशला होती का, ती माहिती करिश्माने फोनवरून दिली का, याचा तपास पोलीस करणार आहेत. vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणात पती शशांक आणि दीर सुशील हगवणे या बंधूंनी त्यांची आई लता आणि बहीण करिश्मा यांचे मोबाईल फरार आरोपी nilesh chavan याच्या मदतीने लंपास केले होते. या मोबाईलमध्ये शशांक याने पत्नी वैष्णवी यांना मारहाण केल्याचे आणि आरोपींमधील संभाषणाचे पुरावे असू शकतात अशी माहिती पोलिसांनी बुधवारी न्यायालयाला दिली होती. निलेश चव्हाणचा राजेंद्र आणि सुशील यांच्या मदतीने शोध घेण्यात येत होता, तर लता, करिश्मा व सुशील हगवणे यांच्या मोबाईलचा देखील शोध सुरू होता.
चव्हाण व सुशील हगवणे यांच्यामधील गुन्ह्याच्या अनुषंगाने झालेले चॅट, मेसेजेस हे पुराव्यासाठी जप्त करण्यात येत आहेत. अखेर निलेशकडे करिश्मा हगवणे आणि लता हगवणे यांचे मोबाईल पोलिसांनी निलेशच्या राहत्या घरी कर्वेनगरमधून ताब्यात घेतले आहेत. vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणी सहआरोपी म्हणून समोर आलेल्या nilesh chavan याला न्यायालयात आज हजर करण्यात आलं. यात झालेल्या युक्तिवादानंतर निलेश चव्हाणला तीन जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. nilesh chavan व हगवणे कुटुंबातील सदस्यांमध्ये मोठे आर्थिक व्यवहार झाले आहेत, त्याचा तपास होणे गरजेचे आहे. आरोपी पळून गेला होता तेव्हा त्याला कोणी मदत केली, कुठल्या मार्गाने तो पोहोचला याचा शोध घेणे गरजेचे आहे. त्याच्याकडे मुलाचे पालकत्व नसताना बालक का ठेवण्यात आले याचा तपास पोलिसांना करायचा आहे. दरम्यान vaishnavi hagawane यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या नऊ महिन्यांचा मुलगा याचा सांभाळ कोण करणार असा प्रश्न निर्माण झाला होता. याबाबत राज्य सरकारच्या बालकल्याण समितीने त्याचा निर्णय घेतला आहे. बाळाचा सांभाळ करण्याची जबाबदारी vaishnavi hagawane यांच्या आई स्वाती कसपटे यांच्याकडे सोपवली आहे. बाळाचा सांभाळ करण्यासाठी त्या योग्य व्यक्ती असल्याचं सांगत त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबतचे ट्विट मंत्री आदिती तटकरे यांनी करत ही माहिती दिली. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.